Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे जी माँ आहे ती यमुनावरती प्रचंड चिडलेली असतात, कारण की तिने भर कार्यक्रमामध्ये सणासुदीच्या दिवशी काळं हे घालून आलेली असते. यमुनाला काहीच फरक पडत नाही. यमुना तीच माला बोलते की अगं मा, हे सगळं चालतं आता, इनफॅक्ट माझ्या सासरी तर काळं घालायची ही तर पद्धत आहे. तर मा जी आहे ती यमुनाला म्हणते की तुझ्या जे सासरीच्या ज्या पद्धती आहे त्या मात्र तू आमच्यावर लादू नकोस, इकडे जे आहे नियम ते तू तेच फॉलो कर. तर यमुना जी आहे ती मावर चिडते, माला म्हणते की अगं तुझ्या मोठ्या मुलांनी किंवा तुझ्या मुलांनी तुझे नियम मोडले तर तुला चालतं, पण मी जर काय केलं तर तुला ते अजिबातच खपून घेता येत नाही. त्यावरती मा ही तिच्यावर चिडते. आणि त्यासोबतच इकडे अमृताला एक नवीन असा चान्स मिळतो. इकडे दुसरीकडे यश आणि त्यासोबतच कावेरी चिकूसोबत दिवाळी सेलिब्रेट करत असतात. इकडे यमुना जी आहे ती लगेचच जाऊन कपडे चेंज करायला निघून जाते. इकडे यश आणि कावेरी दोघेही एकत्र मिळून चिकूसोबत फटाके फोडत असतात, दिवाळी साजरी करत असतात. चिकूला मस्तपैकी वेगवेगळे फायर क्रॅकर्स जाळून दाखवत असतात आणि आकाशातले जे दिवे आहेत किंवा जे फटाके आहेत ते दाखवत असतात. त्यांना एकमेकांसोबत टाईम स्पेंड करताना खूप मजा येत असते, कारण की त्यांची जी दिवाळी असते ती खूप स्पेशल असते आणि कारण की ती सोबत असते. इकडे जी अमृता आहे तिला समजलेलं असतं की काळं घातल्यावरती घरावरती संकट येतं, म्हणून ती लगेचच काळं जी ओढणी आहे ती शोधून काढते. ती काळी ओढणी ती घालते. तिला असं वाटतं की आता बघा मी धर्माधिकारी कुटुंबाला अजिबातच एकत्र राहू देणार नाही, काहीही झाल्यास मला ह्या कुटुंबाला वेगळं करायचं आहे आणि मी ते करून राहणारच, हे मात्र तिचं एक ध्येय असतं. आता ह्या काळ्या कपडा घालून कशी मी तमाशा करते हे तुम्ही बघतच राहा, असं म्हणून ती काळा जो कपडा आहे तो घेते आणि त्यासोबतच ती आता ठरवते की तिला नेमकं काय करायचं आहे ते. इकडे जो यश आणि त्यासोबतच कावेरी जे असतात ते खूपच जास्त एन्जॉय करत असतात. चिकू हा झोपून गेलेला असतो, त्यासोबतच यश जो आहे तो कावेरीकडे पाहतच असतो, कारण त्याला कावेरीसोबत टाईम स्पेंड करताना खूप मजा येत असते, कारण की हा त्याचा आणि कावेरीचा पहिला जो सण असतो तो एकत्र असतो आणि खूपच आनंदाचा सुद्धा असतो. इतक्यातच यश हा मात्र जेव्हा आतमध्ये जातो आणि आणि लगेचच येतो. तेव्हा जो कावेरी आहे ती तर त्याला म्हणते की मला असं वाटतंय की आपण जायला हवं आतमध्ये, नाहीतरी इथे फटाक्याचे आवाजाने चिकू हा उठून जाईल आणि त्याची झोप मोड होईल. म्हणूनच ते दोघेही लगेचच आतमध्ये निघून जातात. इथे जी अमृता आहे ती तर भर घरामध्ये देवासमोर काळं कापड घालून देवाला नको ती प्रार्थना करत असते. देवाला म्हणत असते की देवा, ह्या घराचं वाईट होऊ दे, अजिबातच चांगलं होऊ देऊ नकोस, असं म्हणून ती स्वतःच्या डोक्यावरतीच काळं टीळ लावते. आणि त्यासोबतच इकडे जी कावेरी आणि यश आहे ते दोघेही पाहतात की अमृता ही नेमकं काय करते ते, आणि त्या गोष्टीचा त्यांना मनस्ताप होतो. त्यांना वाईट वाटतं की अमृता ही आता देवाला पण सोडत नाही आहे. म्हणूनच आता यश आणि कावेरी ते दोघे पण आहेत ते आता प्लॅन करतात की नेमकं काय करायचं ते. यश हा तिकडे असलेला जो फॅन असतो तो चालू करतो आणि त्या फॅनच्या हव्याने अमृता जी तिथे मंदिराजवळ प्रार्थना करत असते तिच्या डोक्यावरचा जो काळा कापड जो असतो तो उडून जातो. जसा तो काळा कापड उडून जातो कावेरी जी आहे ती लगेचच तिकडे धावत जाते आणि तिकडे देवाजवळ असलेला लाल कापड जो आहे तो अमृताच्या डोक्यावर टाकते आणि तिच्या डोक्यावर असलेला जो काळा टिक्का आहे तो पुसायचा प्रयत्न करत असते. त्यासोबतच ती तिला म्हणते की हे सगळं इथे नाही चालणार अमृता, तुझे जे चाल आहेत ते इथपर्यंत ठीक होते, पण आता तू देवाला पण सोडलं नाहीस हे बघून मला तुझी लाज वाटते. त्यासोबतच ती तिला म्हणत असते की तुला जरा तरी काहीतरी वाटलं पाहिजे, कारण की इथपर्यंत जाण्याआधी तुला 10 वेळा विचार करायला हवा, असं म्हणून यश पण तिच्या बाजूला येतो आणि त्यासोबतच यश हा तिला समजावतो आणि त्यासोबतच कावेरीची साथ देतो. इथे अमृता जी आहे ती कावेरीवरती आता प्रचंड चिडलेली असते, कारण तिला खूप राग आलेला असतो. इथे जी कावेरी आहे ती दिवा लावते आणि पूर्ण जे घर आहे ते रोशन करून टाकते. अमृताला राग येतो. अमृता ही ती तर फक्त तिच्याकडे पाहतच राहते, कारण तिला आता दुसरं काही सुचतच नाही. इथे जी कावेरी आहे ती म्हणते की आता तुझ्यासमोर आहे ती मी आहे, म्हणून तू अजिबातच कुठली पाऊल हे उचलू नकोस, नाहीतर सगळ्यात जास्त महाग हे तुलाच पडेल, एवढं मात्र तू लक्षात ठेव, असं म्हणून ती तिला सांगत असते. यश हा सगळ्या गोष्टी पाहत असतो आणि त्यासोबतच इकडे यश हा कावेरीची पूर्ण साथ देत असतो. तीच गोष्ट तिला खूप जास्त बोलून जाते. इथे दुसऱ्या दिवस हा सुरू होतो, पहाट सुरू होते आणि दुसरा दिवस हा पाडव्याचा असतो. पाडव्याच्या दिवशी तिन्ही मुलं हे एकत्र बसलेले असतात आणि त्यासोबतच मज्जा मस्ती करत असतात. आणि इथे जी माँ आहे ती सगळ्यांना बोलवत असते, तिन्ही सुनांना बोलवत असते, कारण पाडवा हा सण साजरी करायचा असतो. इथे जे विद्या आहे ती संदीपला ओवाळणार असते आणि तिच्या बाजूलाच, विद्याच्याच बाजूलाच ही अमृता असते. विद्याला अमृताचा प्रचंड राग येत असतो. इकडे जी अमृता आहे ती तर सगळ्यांसमोर छान आणि नवीन साड्या घेऊन मिरवत असते. तिला असं वाटतं की सगळ्यांपेक्षा सुंदर ही मीच दिसावी म्हणून. अमृता ही उदयला ओवाळत असते. त्यासोबतच तिकडे बाजूला ती जी कावेरी आहे ती यशला ओवाळत असते. त्या दोघांचाही हा पहिला पाडवा सण असतो आणि तो त्यांना खूपच जास्त आठवणीत राहणार असतो. इकडे जी यमुना असते ती तर त्यांची मजा पाहतच असते की नेमकं ते काय करतात आणि काय नाही. विद्या आणि संदीपची तर खूपच जास्त मस्ती चालू असते. ते सगळं पाहून उदय तर हा हसतच असतो. इकडे यशला पण खूप छान वाटत असतं, कारण की कावेरी ही त्याच्यासोबत असते. कावेरी ही त्याच्यापासून लांब नसते. कावेरीसोबत हा पहिला पाडवा सण म्हणजे त्याच्यासाठी खूपच जास्त मौल्यवान. इथे विद्या जी आहे ती संदीपच्या पाया पडते, तर अमृता जी आहे तिला पण आता उदयच्या पाया पडावे लागतात. मा जी आहे ती अमृता आणि त्यासोबतच कावेरीला पण दोघांनासुद्धा सांगते की तुम्ही पण आपापल्या नवऱ्याच्या पाया पडा, कारण आपल्या नवऱ्याच्या पाया पडण्यामध्ये हा अजिबातच कमीपणा लेखू नका. इकडे जी कावेरी आहे तीसुद्धा माचा विचार करते. मा तिला म्हणत असते की आपण आपल्या नवऱ्याकडून गिफ्ट घेतलेले चालतात आणि पाया पडलेले चालत नाही का? म्हणूनच लगेचच अमृता या गोष्टीचा विचार करते आणि त्या दोघांचे ही दुर्लक्ष करून स्वतः पहिली पाया पडून घेते. त्यासोबतच इकडे जी कावेरी असते ती सगळ्यांसमोर यशला म्हणते की मला माचं म्हणणं पटतं आहे, त्यांचा रिस्पेक्ट आहे मला. आणि त्यासोबतच इकडे जी पौर्णिमा आहे ती तर कावेरीला नेहमीच तोंड वाकडं करत असते. इकडे जी कावेरी आहे ती यशला म्हणते की यश माझ्या प्रत्येक संकटात माझ्यासोबत उभे असतात, माझ्यासोबत नेहमी साथ, मला नेहमी साथ देतात, म्हणूनच मी त्यांच्या पाया पडणार. असं म्हणून जी कावेरी आहे ती यशच्या पाया पडते. ते मा हे पाहतच असतात. कावेरी जी आहे ती यशच्या पाया पडते तेव्हा यशला खूपच ऑकवर्ड फील होतं. त्याला असं वाटतं की कावेरीने हे करायला नको म्हणून. तेव्हा यश जो आहे तो सुद्धा काही कमी लेखत नाही. तो म्हणतो की रिस्पेक्ट ही जी आहे ती दोन्ही बाजूनी असायला हवी. म्हणून तो मुद्दामूनच त्याचा जो मोबाईल फोन असतो तो कावेरीच्या पायाजवळ पाडतो आणि लगेचच तो फोन उचलायच्या ह्याच्यामध्ये तो कावेरीच्यासुद्धा पाया पडतो. कावेरीला म्हणतो की मी जसं तुमच्या प्रत्येक संकटात तुमच्यासोबत उभा असतो, तसंच माझ्या प्रत्येक संकटात किंवा माझ्या प्रत्येक प्रॉब्लेममध्ये तुम्ही पण माझ्यासोबत उभे असतात. असं म्हणून जी कावेरी आहे तीसुद्धा यशला काही बोलत नाही, कारण यश हा तिला शांतपणे उभं राहावा असं म्हणून सुद्धा म्हणत असतो. आणि त्यासोबतच इकडे त्यांचा जो पाडवा सण असतो तो पूर्णपणे साजरा होतो, कारण की आता वेळ असते ती म्हणजे एकमेकांना गिफ्ट देण्याची. तेव्हा इकडे जी कावेरी आहे तिला तर यशकडून खऱ्या अर्थाने काहीच गिफ्ट हवं नसतं, कारण यश हा तिच्यासोबत आहे हेच तिच्यासाठी पुरेसं असतं. इथे जी अमृता असते ती हवऱ्यासारखी उदयला माझं आता गिफ्ट द्या असं म्हणून त्याला म्हणते. तेव्हा जो उदय आहे तो म्हणतो की हो हो, आणलं आहे मी तुझ्यासाठी गिफ्ट, अजिबातच टेन्शन घेऊ नकोस असं म्हणून उदय हा तिला तिचं गिफ्ट देतो. तिचं गिफ्ट हे खूप महागडं आणि खूपच जास्त मोठं असतं. ते पाहून मात्र सगळेजण हे अमृतावरती हसत असतात. इकडे जी अमृता आहे तिला स्वतःचा देखावा करायला खूप आवडत असतं आणि त्यासोबतच उदयने तिच्यासाठी भलं मोठं असं सोन्याचं दागिना आणलेलं असतं, जे की तिला खूप आवडतं आणि ती त्यासोबतच विद्याला आणि कावेरीला सगळ्यांना दाखवत दाखवत घालत असते. ती विद्याला तर मुद्दामून दाखवत असते, तिला हिणवत असते, कारण की हे बघा माझं किती छान गिफ्ट आहे आणि त्यासोबतच किती मोठं आहे. त्यासोबतच इकडे जी आहे ती लगेचच तिला म्हणते की काय झालं अमृता वहिनी, आपण तर दिवाळी ही साजरा करणार नव्हतो, तर अचानकच कसं काय तुम्ही हे घेऊन आलात? तर इकडे उदय म्हणतो की विद्या, मला तुझं बोलणं पटतंय, पण खरं तर हा जो दिवाळ सण आहे आणि पाडवा आहे तो आमचा पहिलाच आहे, म्हणूनच मला तिला द्यावंसं वाटलं. तेव्हा जी माँ आहे ती म्हणते की अगं त्यांनी ते विकत नाही आणलेत, त्यांनी ते ठेवणीतले दिलेत, कारण की त्यांचा पहिलाच पाडवा सण आहे आणि म्हणूनच घरच्या मोठ्या सुनाला जे दागिने मिळायला हवेत म्हणूनच ते दागिने मी त्यांना दिलेत. तर आता इथे जी यश आणि कावेरी जी असतात आता त्या दोघांची बारी असते, कारण की आता त्या दोघांची ओवाळणी द्यायची पारी असते. इकडे जी अमृता आहे तिला तर असं वाटतं की आता ह्या दोघांना माझ्यापेक्षा खूपच छोटं आणि लहान गिफ्ट भेटायला हवं असं म्हणून यशला मा बोलवते कावेरीला गिफ्ट देण्यासाठी. तेव्हा यश हा माकडे जातो आणि पाहतो की माने त्याच्यासाठी तीच अंगठी दिलेली असते जी तेव्हा तिला लहानपणी भेटलेली असते.
ती अंगठी पाहून यश खूपच इमोशनल होतो. त्याला काय बोलू हे कळत नाही, पण मात्र त्याच्या त्या अंगठीने त्याच्या ज्या जुन्या आठवणी असतात त्या जाग्या होतात. मालासुद्धा समजतं की यश हा इमोशनल झाला आहे. त्याच्या मागचं कारण हे कोणालाच माहिती नसतं, पण यश जो आहे तो माला सांगतो की ही अंगठी मला खूप चांगली आठवतीये. पण मात्र इथे जी मा आहे ती त्यासोबतच इकडे जो यश असतो तो तर मात्र त्याच्या जुन्या आठवणीमध्ये हरवलेला असतो. माला समजून जातं. मा त्याला म्हणते की ही अंगठी तुला आठवते ना? तर यश म्हणतो की ही अंगठी मी कधीच विसरू शकत नाही. या अंगठीसोबत तर माझ्या जुन्या आठवणी या जोडल्या गेल्या आहेत. तेव्हा त्याला आठवतं की लहानपणी जेव्हा दिवाळ सणाच्या दिवशी तो एकटा घराबाहेर असा बसलेला असायचा तेव्हा मा ही त्याला सांभाळायला यायची. मा त्याला सांगायची आणि त्याला समजून सांगायची की तू एकटा नाही आहेस, तुझ्यासोबत मी आहे, घरचे सगळे आहेत आणि जर तुला कोणी म्हणालं की तू एकटा आहेस म्हणून, तर तू त्यांना समजून सांग की नेमकं तुला एक आई आहे, बाबा आहेत, भाऊ आहे, बहीण आहे आणि त्या गोष्टीचा तुला अजिबातच कुठलाच पुरावा द्यायची गरज नाही, कारण तुझी माँ ही तुझ्यासोबत नेहमी आहे. असं म्हणून मानी त्याला जवळ घेतलं होतं आणि त्यासोबतच तिच्या हातामध्ये असलेली जी ती अंगठी आहे ती काढून तिने यशच्या हातामध्ये घातली होती आणि त्यासोबतच तिला सांगितलं होतं की जर तुला कोणी विचारलं की हे कोणाचं आहे तर म्हणायचं की माझ्या आईचं आहे, असं म्हणून ती त्याला सांगायची. आणि ह्याच गोष्टी त्याला आठवू लागल्या होत्या, कारण की यशला पूर्णपणे माहिती होतं की मा ही त्याच्यासोबत नेहमी असते आणि त्याच्यासोबत नेहमी असल्यामुळे त्याला कुणाचीच भीती नव्हती आणि त्यासोबतच त्याला कधीच पोरकं असं फील वाटत नव्हतं, कारण की इकडे मानी त्याची खूप चांगली अशी समजूत घातली होती. आणि त्यासोबतच ह्या जुन्या आठवणीमध्ये मा आणि यश हे दोघे पण खूपच जास्त इमोशनल झाले होते. त्यांना माहिती होतं की ही अंगठी हे ते दोघांसाठी पण किती जास्त मौल्यवान आहे, त्या अंगठीमागे दोघांचं पण किती जास्त प्रेम जोडलं गेलं आहे. आणि मा आता हीच अंगठी जी आहे ती कावेरीला द्यायला सांगते आणि तिला द्यायला सांगते, तिला घालायला सांगते, कारण की आता हीच पाडव्याची ओवाळणी ही तिला भेटत असते आणि हीच अंगठी आता कावेरीला द्यायची म्हणूनच यश हा खूपच जास्त खुश झालेला असतो. इकडे कावेरी पण प्रचंड इमोशनल झालेली असते, कारण ती त्याचं आणि माचं जे बॉन्डिंग आहे ते कावेरीलासुद्धा खूप जास्त आवडत असतं, कारण की मा आणि यश हे दोघं नेहमी एकत्रच राहावे हे कावेरीला नेहमी वाटत असतं. घरचे सगळे पण मा आणि यशचं जे बॉन्डिंग आहे ते पाहून खूपच जास्त इमोशनल झालेले असतात. आणि इथे जी मा आहे ती तर यशला सांगत असते की नेहमी तू असाच खुश राहा म्हणून. इकडे जी विद्या असते ती तर सगळ्या गोष्टी पाहून खूपच जास्त इमोशनल झालेली असते. त्यासोबत तिकडे बाजूला उभी असलेली यमुना जी आहे ती तर तिचं तोंड जे आहे ते वाकडंच करत असते, कारण की तिला त्यांचं जे बॉन्डिंग असतं ते कधीच आवडत नसतं आणि म्हणूनच यश हा नेहमी माचा लाडका आहे हे तिला कधीच आवडलेलं नसतं. आणि इथे जी कावेरी आहे ती तर शांतपणे त्या दोघांचं जे बॉन्डिंग आहे ते पाहत असते. यश जो आहे तो कावेरीकडे येतो आणि लगेचच यश हा प्रेमाने कावेरीच्या हातामध्ये माने दिलेली ती तिची जी अंगठी आहे ती तिच्या हातामध्ये म्हणजेच बोटामध्ये घालतो. तेव्हा जी अंगठी आहे ती निसकटून खाली पडते, कारण की ती अंगठी जी आहे ती कावेरीला खूपच जास्त लूज येत असते. म्हणूनच यशला आता टेन्शन येतं. यश हा तिला म्हणतो की जी अंगठी तुम्हाला लूज येते तर आता ह्याच्यावरती काय करायचं आपण? तेव्हा जी कावेरी आहे ती त्याला समजून सांगते, त्याला सांगते की अंगठी लूज येते म्हणून काय झालं, आपण ह्याला धागा मारू शकतो आणि धागा लावून आपण ह्याला घालू शकतो, म्हणून ह्याच्यामध्ये काहीच वेगळं नाही आहे. तर इकडे जी यमुना असते ती तर त्या गोष्टी पाहून खूपच जास्त जळत असते. तिला अजिबातच आवडत नसतं यशला आणि कावेरीला ही जी अंगठी भेटली आहे. त्यासोबतच अमृताला आणि उदयनी पण त्याला एक छान असा हार दिलेला आहे म्हणून. इकडे जी माँ असते ती म्हणते की ज्या गोष्टी आहे त्या निघायच्या असतात त्या निघूनच जातात, असं म्हणून ती तिला समजवत असते. त्यासोबत पण इकडे जी यश असतो तो तिला समजवतो, तिला म्हणतो की असं पण असतं का? तेव्हा माँ म्हणते की उद्या तुम्ही सोनाराकडे जा आणि ती अंगठी तिच्या मापाची करून घ्या, म्हणजे कशी तिला ती रोज घालतासुद्धा येईल, असं म्हणून जे आहे ते ओके म्हणतात आणि शांत होतात. आता इथे जी वेळ असते ती म्हणजे संदीपची. संदीपला आता विद्याला छान असं गिफ्ट द्यायचं असतं. तेव्हा इकडे ते दोघे पण रेडी असतात की गिफ्ट काय भेटते म्हणून. अमृता तर सगळ्यात जास्त एक्सायटेड असते, कारण अमृताला दिखावा करायची ही सवयच पडलेली असते. अमृता ही म्हणते की आता तुमची वेळ आहे, तुम्ही सांगा. तर इकडे जो संदीप आहे त्याने विद्यासाठी छान असा मोगऱ्याचा गजरा आणलेला असतो, जे पाहून विद्याला खूपच जास्त आवडतं. संदीप हा जो आहे तो विद्याला म्हणतो की मी पुढच्या वेळेस पैसे साठवून तुला अजून छान आणि महागडं गिफ्ट आणेल. तेव्हा जी विद्या आहे ती म्हणते की अहो कशाला उगेचच, तुम्हाला तर माहिती आहे की मला मोगऱ्याचा गजरा हा किती आवडतो म्हणून. तेव्हा जी अमृता आहे ती म्हणते की विद्या वहिनी तुम्ही किती छान सांभाळून घेता हो तुमच्या नवऱ्याला. तेव्हा विद्या ही म्हणते की हो, कारण ह्याला संसार म्हणतात. मी नेहमी पैशांवरती तर कधीच भुलत नाही. मला नेहमी फक्त आणि फक्त एवढंच महत्त्वाचं आहे की माझ्या नवऱ्याचं माझ्यावरती किती प्रेम आहे, ह्यापेक्षा मोठी गोष्ट माझ्यासाठी कोणतीच नाही. त्यासोबतच इकडे जी विद्या आहे ती तर मात्र म्हणत असते की मला गजराज हा खूप मौल्यवान आहे. त्यासोबतच इकडे यश आहे तो पण त्याच्या हातात असलेली जी अंगठी आहे ती पण कावेरीला देतो आणि म्हणतो ही जी अंगठी आहे ही तुम्ही सांभाळून ठेवा असं म्हणून तो तिला सांगत असतो. आणि इथे जी अंगठी आहे ती कावेरी तिच्या हातात घेते आणि हो असं म्हणते आणि त्यासोबतच इकडे आजचा जो भाग आहे तो इकडे संपून जातो.